नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आपण आता आलो कारवारच्या बीचवरती, कारवारच्या समुद्र किनाऱ्यावरती. आणि मित्रांनो, हा कारवारचा जो समुद्र किनारा आहे, या समुद्र किनाऱ्याला रवींद्रनाथ टागोर समुद्र किनारा, रवींद्रनाथ टागोर बीच म्हटलं जातं. आणि या ठिकाणी बघा, बीचवरतीच रवींद्रनाथाचा पुतळा वगैरे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हा रवींद्रनाथ टागोर बीच हा कारवारचं जे बसस्थानक आहे तिथून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि कारवार शहराला लागूनच आहे बघा. आणि खूप स्वच्छ आणि सुंदर हा समुद्र किनारा आहे. तर मित्रांनो, आता सायंकाळचे 6, 6:30 वाजले बघा आणि आपण आता बीचवरती आहे. आणि पाठीमागं मित्रांनो ते बघा डोंगर वगैरे पण दिसतो बघा, खूप मोठा डोंगर आहे आणि त्या डोंगराला लागूनच हे कारवार शहर आहे. आणि या साईडला इकडं समुद्र किनारा आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान वातावरण या ठिकाणी बघा. आणि मित्रांनो, या समुद्र किनाऱ्यावर जवळपास 5 आयलंड आपल्याला पाहायला मिळतात बघा. पाठीमाग दिसत असेल तुम्हाला 2 आयलंड आहे आणि इकडं पण 2-3 आहे बघा. असे 4-5 आयलंड आपल्याला या समुद्र किनाऱ्यावर पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आणखीन या ठिकाणी बघा एक वॉर मेमोरियल म्हणून पार्क आहे बघा. तिथं काही लढाऊ विमान आणि लढाऊ नौका ठेवलेल्या आहे, त्या पण आपल्याला या समुद्र किनाऱ्यावरती पाहायला मिळतात. आणि आणखीन एक 2 पार्क या ठिकाणी बघा, 1-2 किलोमीटरच्या आतच सगळा खेळ आहे आणि जास्त काही या ठिकाणी पाहण्यासारखं नाही. तर चला अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यांना दाखवून देतो इथं काय आहे काय नाही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, असा हा समुद्र किनारा आहे कारवारचा आणि याच समुद्र किनाऱ्याला, या बीचला रवींद्रनाथ टागोर बीचसुद्धा म्हटलं जातं. आणि असं बघू शकता तुम्ही समुद्रात काही डोंगर वगैरे आपल्याला पाहायला मिळतात आणि समोर पण बघा 2-4 टेकड्या आपल्याला समुद्रामध्ये पाहायला मिळतात. इकडे पण बघा समोर 2 आयलंड आहे. अशा भरपूर टेकड्या, 5 टेकड्या आपल्याला इथं समुद्रात पाहायला मिळतात. 5 आयलंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि असं दूरवर 4-5 किलोमीटर अंतरावर इकडं समुद्र किनारा आहे बघा. आणि इथंच हे पूल दिसतो का, या पुलाच्या पलीकडूनच कारवार शहर आहे बघा. तिकडं घरं वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथं समोरच बघा ती रवींद्रनाथाचा पुतळा वगैरे आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच्या पलीकडूनच जे वॉर मेमोरियल आहे म्हणून एक स्मारक संग्रहालय बनलेलं आहे, तिथं पण आपल्याला काही युद्धनौका, जहाज पाहायला मिळतात. आणि बघू शकता तुम्ही किती छान वातावरण आता या ठिकाणी बघा. सायंकाळचे आता 6, 6:30 वाजले बघा, अंधार पडायची वेळ झाली आता. तर चला थोडं पाण्याजवळ जाऊ, बघू काय आहे काय नाही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही समोर किती डेंजर लाटा आपल्याकडे येऊ लागले आता. आणि हे समोरचा डोंगर बघा, हे सगळं त्या अलिबागच्या कोरलाई किल्ल्यासारखंच सिस्टम या ठिकाणी बघा. हे समोरच्या टेकडीला पाहून असं वाटतं की आपण तो कोरलाई किल्लाच बघू लागलो. तर असा हा समुद्र किनारा आहे कारवारचा. आणि मित्रांनो हे समोर डोंगर दिसतो बघा, त्या डोंगराला लागूनच तिथं कारवार शहर आहे, घरं वगैरे बनलेले आहे त्या डोंगराला लागूनच पायथ्याशी. आणि हा समोर पूल दिसतो बघा, हा इकडं पुढं मंगलोरला जातो, कन्याकुमारीकडे जातो तो हवे, आणि गोकर्णा मुर्डेश्वरला पण जातो तो रस्ता त्या डोंगराच्या काढाकाडानं. तर मित्रांनो या कारवार शहरामध्ये तुम्हाला राहायला 400पासून रूम मिळेल बघा, 400, 500 ते 1000पर्यंत, 2000पर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रूमा मिळेल. आणि कारवार शहराला लागूनच बघा हा समुद्र किनारा आहे, त्यामुळं आपल्याला जास्त काही हिंडायची गरज या ठिकाणी पडत नाही. आणि या ठिकाणी जास्त काही बघण्यासारखं काही असं मला तर वाटत नाही. आणि फक्त हा समुद्र किनाराच या ठिकाणी बघण्यासारखा आहे. आणि असे समुद्र किनारे आपल्या कोकणामध्ये भरपूर आहे, त्यामुळं आपल्याला इतक्या दूर येण्याची गरज नाही असं मला वाटतं. तर मित्रांनो चला आपण आता हा व्हिडिओ इथेच पूर्ण करू. आणि मित्रांनो यानंतर आपण आता मुर्डेश्वरला जाणार आहे बघा, आणि मुर्डेश्वरचं मंदिर आणि मुर्डेश्वरचा समुद्र किनारा आपण आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो चला आपण हा व्हिडिओ, हा ब्लॉग इथेच पूर्ण करू. आणि मित्रांनो तुमच्या लक्षात आला असेल की समुद्र किनारा कसा आहे, कारवारचा समुद्र किनारा, कारवारचा रवींद्रनाथ टागोर बीच कसा आहे हे तुमच्या आता लक्षात आले असेल.